मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्राचा पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, या पूर्वीच्या भागात सांगितल्याप्रमाणे भैयासाहेब मोडक, जिजीबाई यांना आपले सद्गुरू श्री तुकामाईंच्या पायावर घातल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज या सर्व मंडळींसह गोंदवल्याला आले. 8-15 दिवस ही सगळी मंडळी गोंदवल्यात राहिली आणि पुन्हा इंदूरला परत गेली. यानंतर म्हणजेच इसवी सन 1890 पासून पुढे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्याला बरेच स्थिर राहू लागले. त्यांचं वय आता 45-46च्या आसपास झालं होतं. बाहेरच्या पुष्कळ लोकांना त्यांची माहितीही झाली होती आणि ते गोंदवल्यास जरा स्थिर राहू लागल्यानं लोकांचं त्यांच्याकडे येणं जाणं खूपच वाढलं होतं. वयाच्या 9व्या वर्षी श्री ब्रह्मचैतन्य महाराज पहिल्या प्रथम घराच्या बाहेर पडले. तेव्हापासून वयाच्या 45व्या वर्षापर्यंत आपला जीवनातला पुष्कळसा काळ त्यांनी पर्यटनात घालविला. बहुतेक ते एकटेच संचार करीत आणि एका लंगोटीशिवाय त्यांच्याजवळ काही नसे. भारतवर्षामधली सर्व तीर्थ त्यांनी पाहिली आणि अनेक वेळेला काशीची कावड रामेश्वराला नेली. भारतभूमी ही अध्यात्मभूमी आहे, तेव्हा या भूमीमध्ये अनेक ठिकाणी अनेक लोक भगवंताच्या प्राप्तीसाठी अनेक प्रकारची साधनं करण्यात आपलं आयुष्य वेचित असतात. अशा रीतीनं परमार्थाकडे खरी प्रवृत्ती असणारे किती लोक या भरतभूमीत अस्तित्वात आहेत हे पाहण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराज सबंध भारतवर्ष एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर 3 वेळा पायी हिंडले.
आपल्या देशातल्या प्रत्येक प्रांताची, प्रत्येक शहराची, प्रत्येक खेड्याची त्यांना पूर्ण माहिती होती. गोंदवल्याला येऊन राहिल्यानंतर एखाद्या गावाची गोष्ट निघाली, एखाद्या गावाचा विषय निघाला म्हणजे श्री महाराज सांगत की मला ते गाव माहीत आहे, अमक्या अमक्या वेळेला मी फिरत फिरत तिथे गेलो होतो, तिथे अमुक प्रकारचं मंदिर आहे, त्या प्रांतात अमुक प्रकारची घरं आहेत, तिथे अमका अमका मनुष्य असा असा होता वगैरे वगैरे. एकदा प्रसिद्ध वेदांती बाबा गर्दे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटण्याकरता गदगला आले. त्यांनी श्री महाराजांना नमस्कार केला. यावेळेला भाऊसाहेब केतकर तिथे होते आणि भाऊसाहेब केतकर बाबा गर्द्यांची ओळख श्री महाराजांना करून देऊ लागले. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, मी यांना पाहिलंय बाबा, अमक्या अमक्या वर्षी तुम्ही विजापूरला मास्तर होता. एका दिवशी दुपारी 12 वाजता तुम्ही तुमच्या शाळेत वर्गामध्ये असा असा विषय शिकवित होता, तेव्हा मी बाहेरून खिडकीतून तुम्हाला पाहून गेलो. इतक्या अफाट पर्यटनामध्ये अक्षरशः लाखो लोकांशी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा संबंध आला आणि त्यांना आपण कोण म्हणून विचारणारेही काही लोक भेटले. त्यावेळेला श्री महाराज त्यांना सांगायचे की मी जंगम आहे. ज्या ज्या माणसांचा त्यांच्याशी संबंध आला त्या त्या प्रत्येकाला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी रामनामाचा छंद लावला. सिद्धीसाठी साधन करणाऱ्या योग्यांना त्यांनी नामाचं महत्त्व पटवून भक्तीच्या मार्गाला लावलं. जुन्या शास्त्रीय पद्धतीनं वेदांताचा 12-12 वर्ष अभ्यास करून तोंडानं शिवोहम म्हणत विविध विषय भोगणाऱ्या कित्येक वेदांत्यांना आणि संन्याशांना त्यांनी भगवंताच्या नामाला लावलं. तसंच कर्मकांड हेच जीवित सर्वस्व मानून भगवंताच्या भजनाला तुच्छ लेखणाऱ्या अनेक वैदिक विद्वानांना त्यांनी हातात माळ घेऊन रामनामाचा जप करायला लावलं. श्रीमंत, अधिकारी व विद्वान किती नामाला लावले असतील याची तर गणतीच नाही. आपल्या देशामध्ये साधू पुरुष बरेच आढळतात, परंतु इथं साध्वी स्त्रिया किती आहेत हे पाहण्यासाठी श्री महाराज मुद्दाम सर्व भरतखंडभर एकदा हिंडले. फक्त 3 साध्वी स्त्रिया त्यांच्या पाहण्यात आल्या. त्या तिघीही पूर्ण ब्रह्मज्ञानी होत्या असं ते सांगत. इतकंच नव्हे तर त्या स्त्रियांना मुलंबाळं वगैरे प्रपंचाचा सर्व पसारा असून सुगृहिणी म्हणून त्या संसारामध्ये नांदत होत्या.
या तिघींपैकी एक बाई मद्रासकडची, एक बंगालमधली आणि एक आपल्या महाराष्ट्रातली होती असं श्री महाराज म्हणायचे. या प्रवासामध्ये हजारो लोकांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना गुरुत्व दिलं, परंतु त्यापैकी पुष्कळांना श्री महाराज कोण कुठले हे माहीतच नव्हतं, म्हणून ते लोक गोंदवल्याला कधी आलेच नाहीत. काशीमध्ये आणि अयोध्येमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना दख्खन का साधू असं म्हणत. ते इंदूरमध्ये पहिल्याने प्रगट झाले खरे, पण तेथेही गोंदवल्याबद्दल कोणाला काही माहीत नव्हतं. ज्या वेळेला दादोबा आणि गोपाळ त्यांना परत घेऊन जाण्यासाठी इंदूरला आले त्यावेळेला इंदूरच्या लोकांना गोंदवल्याची माहिती झाली आणि नंतर ते श्री महाराजांना गोंदवलेकर महाराज असं म्हणू लागले. पुष्कळदा श्री महाराज अशी गंमत करीत की त्यांना भेटण्यासाठी येत असलेला मनुष्य गोंदवल्याच्या जवळ आला म्हणजे ते पूर्वी त्याच्या गावी गेले असताना घडलेली हकीकत बरोबरच्या मंडळींना सांगण्यास आरंभ करीत. ती सांगून संपते न संपते इतक्यात तो मनुष्य गोंदवल्यात श्री महाराजांच्या जवळ येऊन पोहोचायचा. तो आला की लगेच ते म्हणत, बघा हे गृहस्थ त्या गावचेच आहेत, मी आत्ता सांगितलेली हकीकत खरी आहे की नाही हे यांना विचारा. एकदा अशीच मंडळी बसली होती आणि बरेच वर्षापूर्वी श्री महाराज हल्ल्याळ नावाच्या गावी गेले असताना तिथे घडलेला एक प्रसंग त्यांनी आपल्या आजूबाजूच्या मंडळींना सांगायला सुरुवात केली. हल्ल्याळ गावात एकदा भिक्षा मागण्यासाठी श्री महाराज निघाले. एका घरासमोर जय जय रघुवीर समर्थ करून भिक्षा मागितली. घरातली बाई भिक्षा घालण्याकरता बाहेर आली. त्यावेळेला ती बाई अत्यंत दुःखी आहे असं महाराजांना दिसलं, म्हणून श्री महाराजांनी तिला तिच्या दुःखाचं कारण विचारलं. त्यावेळेला ती म्हणाली, महाराज, 15 दिवसापासून माझ्या मुलाला ताप आलेला आहे आणि ताप उतरण्याचं काही चिन्ह दिसत नाही, असं बोलून एकदम ती ओक्साबोक्शी रडायला लागली. तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी तिचा कोणताही परिचय नसताना तिला धीर दिला. महाराज स्वतः त्या मुलाजवळ गेले. तो मुलगा तापाने फणफणत निपचित पडून राहिला होता. त्याला आईने हाक मारली तेव्हा त्यानं डोळे उघडले. अगदी हीन दीनपणानं तो श्री महाराजांच्याकडे पाहत होता. लगेच श्री महाराजांनी त्याच्या हातात पाणी दिलं आणि मी माझा ताप तुम्हाला दिला असं म्हणून आपल्या हातावर पाणी सोडायला सांगितलं. मुलानं सुद्धा महाराज म्हणतात तसं केलं.
बरं वाटेल, काळजी करू नको, असं ते त्या मुलाला म्हणाले आणि त्याच्या आईला सुद्धा धीर दिला आणि श्री महाराज त्या दिवशी तिथून निघून गेले. त्या दिवशी संध्याकाळी त्यांची आणि वासुदेव भट यांची गाठ पडली. हे वासुदेव भट नावाचे गृहस्थ आधीपासूनच या हल्ल्याळ गावात राहत होते आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या ओळखीतले होते. दुपारी कुठे होता असं वासुदेव भटांनी ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला श्री महाराजांनी त्यांना त्या आजारी मुलाची सगळी हकीकत सांगितली आणि ते म्हणाले, तो मुलगा जगला हे छान झालं. मी काय बोलून चालून गोसावी, पण घेतलेला ताप मला भोगला पाहिजे. तापामध्ये तुम्ही माझी चौकशी करीत जा. हे एवढं बोलणं होऊन काही दिवस गेल्यावर या बोलण्याची आठवण होऊन वासुदेव भटजी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना म्हणाले की काहो गोसावी बुवा, त्या मुलाचा घेतलेला ताप तुम्ही केव्हा भोगणार? हे ऐकल्याबरोबर श्री महाराज बोलले, अरे खरंच की, मी तर अगदी विसरूनच गेलो होतो. बरं झालं तुम्ही मला आठवण करून दिली. एक काम करा, मला एक खोली रिकामी करून द्या. वासुदेव भटजींनी आपल्या घरातली एक खोली रिकामी करून श्री महाराजांना दिली. श्री ब्रह्मचैतन्य महाराज 11 दिवसपर्यंत त्या खोलीत निजून होते. दार बंद करून घेतलेलं होतं तरी त्यांचं कण्हणं अधूनमधून वासुदेव भटजीच्या घरच्या सगळ्या लोकांना ऐकू येई. 12व्या दिवसापर्यंत श्री महाराजांनी त्या व्यक्तीचा ताप भोगला. 12व्या दिवशी महाराजांचा ताप उतरला आणि त्या खोलीचं दार उघडून महाराज बाहेर आले. भोग भोगून संपविला, आता पथ्यासाठी मऊ भात करून घाला, मी लवकर स्नान करून येतो, असं वासुदेव भटजींना सांगून महाराज स्नानासाठी निघाले. नुकताच ताप उतरला आहे, लगेच स्नान करणं बरं नाही, असं वासुदेव भटजी म्हणत असतानाच श्री महाराज निघाले आणि त्यांनी बाहेरच्या विहिरीत उडी घेतली. भटजी बिचारे काठावर महाराजांची वाट पाहत बसले. अर्धा तास, एक तास होऊन गेला तरी महाराज जेव्हा वर येईनात तेव्हा ते खास बुडाले असावेत असं समजून वासुदेव भटजी रडायला लागले. ही बातमी गावच्या पाटलाला सांगावी म्हणून ते त्याच्याकडे गेले. काही वेळ झाल्यावर गावातील पाटील वगैरे मंडळी विहिरीपाशी आली. तो श्री महाराज काठावर बसलेले त्यांना आढळले. सर्वांनाच भारी आश्चर्य वाटलं आणि भटजींची तर श्री महाराज सिद्ध पुरुष आहेत याबाबत खात्रीच झाली. पण या एका प्रसंगानं महाराजांची मात्र खूप प्रसिद्धी झाली आणि त्यांच्याकडे लोकांची ये जा सुरू झाली. म्हणून एका दिवशी रात्री कोणाला काही न सांगता, काही न कळवता महाराज हल्ल्याळमधून जे नाहीसे झाले ते परत कोणाला भेटले नाही.
इतकी सगळी हकीकत श्री महाराजांनी गोंदवल्यातल्या लोकांना सांगितली. तेवढ्यात कुरवलीचे दामोदर बुवा त्या वासुदेव भटजींनाच घेऊन श्री महाराजांच्या समोर हजर झाले. त्यांना पाहून श्री महाराज बोलले, अरे अरे वासुदेव भट, तुम्ही इकडं कुणीकडं? आता तुम्ही किती थकला, आपल्याला भेटून किती वर्ष झाली. मी ज्याचा ताप घेतला होता तो मुलगा बरा आहे ना? हे शब्द ऐकल्याबरोबर वासुदेव भटजींना महाराजांची एकदम खूण पटली आणि त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू उभे राहिले. घडले असे होते की दामोदर बुवा कुरवलीचे कर्नाटकामध्ये संचार करीत असताना या हल्ल्याळ नावाच्या गावाला गेले. तिथे त्यांनी आपल्या कीर्तनात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या साधुवृत्तीच्या चरित्राचं वर्णन केलं. ते कीर्तन ऐकायला हे वासुदेव भटजी आलेले होते आणि या वासुदेव भटजींच्या मनात श्री महाराजांचं दर्शन घेऊन त्यांचा अनुग्रह घ्यावा असं आलं, म्हणून ते या दामोदर बुवांच्या बरोबर गोंदवल्याला यायला निघाले. परंतु आपल्या घरी पूर्वी कितीतरी वर्षा अगोदर राहिलेले जे कोणी होते ते हेच, ही कल्पना वासुदेव भटजींना नव्हती. हल्ल्याहून ते त्यावेळी एकाएकी नाहीसे झाल्यानंतर या वासुदेव भटजींच्या जीवाला चटका लागला होता. पण ते कुठले, कोण, त्यांचं गाव काय याची काहीच माहिती त्यांना नव्हती आणि नाईलाजानं वासुदेव भटजी शांत राहिले. आपल्या घरी कितीतरी वर्षांपूर्वी राहिलेले सिद्धपुरुष ते हेच अशी खात्री पटल्यानंतर, अशी ओळख पटल्यानंतर वासुदेव भटजींनी एकदम श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. अलिबागच्या सदुभाऊ लेल्यांची हकीकत मागं आलीच आहे. त्यानंतर काही वर्षांनी सदुभाऊ एकदा पुण्याला आले असताना त्याच सुमाराला वाईला वेदशास्त्र संपन्न भाऊशास्त्री लेले यांनी कोटिलिंगार्चन आरंभिलं होतं. ते पाहण्याकरता ते वाईला गेले. तिथे 4 दिवस राहिल्यानंतर देशपांडे नावाच्या गृहस्थाकडून त्यांनी श्री महाराजांच्या बद्दल ऐकलं. आता आपण इतके लांब आलोच आहोत आणि गोंदवलं इथून काही फार दूर नाही, तेव्हा इथे जे कोणी साधू आहेत त्यांचं दर्शन घेऊन आपण परत जावं असा विचार करून लेले गोंदवल्याला आले. काही वर्षापूर्वी आपल्या घरी राहून गेलेले साधू तेच हे आहेत अशी मुळीच कल्पना नसल्यामुळे सदुभाऊ श्री महाराज कसे असतील हा विचार करीत करीतच गोंदवल्यात आले.
अगदी सकाळी 10 वाजण्याची वेळ असेल. इकडे श्री महाराज धाकट्या राम मंदिरात बोलत बसले होते. बोलता बोलता सहज गोष्टी निघाल्या आणि श्री महाराजांनी पूर्वी आपण अलिबाग पनवेलला गेलो असता काय घडलं ते सांगितलं आणि ही हकीकत सांगून संपते न संपते तोच सदुभाऊ बाहेर येऊन पोहोचले. श्री महाराज तसेच उठले आणि पुढे होऊन म्हणाले, अरे अरे सदुभाऊ, तुम्ही इकडे कुठे? प्रथम सदुभाऊंना आश्चर्य वाटलं की गोंदवल्यात कुणी ओळखीचं माझ्या नसताना मला सदुभाऊ म्हणून हाक मारणारं कोण आहे? पण श्री महाराज जेव्हा म्हणाले की मी दिलेला शाळीग्राम अजून आहे का नाही, तेव्हा मात्र त्यांना महाराजांची ओळख पटली आणि त्यांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, मी आता सांगितलेल्या गोष्टी खऱ्या की खोट्या हे तुम्ही सदुभाऊंना विचारा. अशा कितीतरी गमती गोंदवल्यात ज्यावेळेला श्री महाराज होते त्यावेळेला घडत असत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांसारखा प्रत्यक्ष रामदास स्वामींचा अवतार, प्रत्यक्ष महारुद्र हनुमंताचा अवतार ज्या गोंदवल्यातल्या लोकांनी अनुभवला, त्यांचा सहवास अनुभवला, त्यांची कृपा अनुभवली, ते गोंदवल्यातले सगळे लोक खरोखर धन्य. श्री महाराजांच्या चरित्रातल्या अशा अनेक अद्भुत गोष्टी आपण पुढच्या काही भागात बघणार आहोत. आजचा हा भाग श्री महाराजांच्या चरणी अर्पण करूयात आणि श्री महाराजांना अभिवादन करून आज इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.